वाटतंय कोणतरी धपाटे घेतलंय, मागून लय टुकटुक झालंय. धबधब्याखाली आलो आहोत. खूप थंडी वाजतीये, खूप गार पाणी आहे. Hello guys, welcome back to my channel typical girl Surbhi. आज आम्ही आलो आहोत नऱ्या घाटात, जिथं खूप सारे धबधबे आहेत आणि आज आम्ही धबधब्यात भिजणार आहे. तुम्ही बघू शकता खूप सारी डोंगर आणि धबधबे. तर आता आम्ही ऑन the way धबधब्याखाली जाणार आहोत. आता जाऊ आम्ही धबधब्याखाली भिजायला. तर चला तुम्हाला आहोत आणि इथून खूप छान धबधबे आणि डोंगर दिसतात, तुम्ही बघू शकता. इथं एक साईडला ऊन आहे आणि एका साईडला धुकं आहे, तर आम्ही धुक्यात चाललो उन्हात. तर तिथं बघा दोन धबधबे आहेत, तिथे लोक ऑलरेडी अर्धी पोहोचली आहेत. आता आम्ही चाललोय. आता तुम्हाला मी डायरेक्ट दाखवतो जेव्हा आम्ही जेव्हा आम्ही धबधब्याखाली दिसतो. मी आता चाललोय सध्या. ही आहे मुक्ता. तुम्ही मागच्या व्हिडिओ, अरे हाय तरी कर. तर तुम्ही मागच्या व्हिडिओ बघितला असेल, मामाच्या गावाला गेलतो त्या आंब्या आंबे खाल्लेले, त्या ह्याच्यात बघितलं असेल. हे बघा आमची चिल्ली पिल्ली खेळतायत. तिथं खूप पाणी होतं धबधब्यापर्यंत, तुम्हाला तुम्ही बघू शकता.
काय काय?
तर चला आता जाऊन आपण भिजू धबधब्याखाली. आपण म्हणजे मी भिजू धब मी भिजतो धबधब्याखाली. हे बघा आमची सेना, ही आहे कौशिकी, माझी छोटी बहीण. हाय काय. तर आता आम्ही इतकी हवा आहे की मोबाईल हातात माझा सटकायला लागलाय. चिखल पण खूप आहे खाली, म्हणून जाता येत नीट नाहीये.
सुरभी.
इथं धबधब्याखाली आलो आहोत. खूप थंडी वाजतीये, खूप गार पाणी आहे आणि खूप मजा येते.
असं वाटतंय कोणतरी धपाटे घेतलंय मागून लय टुपटं झालं. मला इतकी थंडी वाजते की मला नाही. आणि आता मी उतरून जस्ट इथं आलो. आता इथं आम्ही कॉफी पिणार आहे, म्हणजे आम्हाला थोडंसं गरम वाटेल. कॉफी देत आहे. खूप थंडी वाजते.
धरा धरा, चला चला वहिनी घ्या.
कॉफी
किती झाले मोज?
गरमा गरम कॉफी.
दोन तीन झाले टोटल. हा चौथा आहे.
आता ही कॉफी पिते म्हणजे थोडंसं बरं वाटतं.
हे घ्या पटपट पटपट घ्या.
आता आता चला, आता आम्ही तर अं, आता आम्ही आत्ताच कॉफी पिली, तर आम्ही आत्ता आमच्या गाडीकडे चाललोय आणि हवा हवा इतकी जोरात आहे की अजून सुद्धा थंडी वाजतीये खूप. आणि तरी आम्ही चाललोय, आता बघू गाडी जाऊन आम्ही चेंज करू. आणि आता आम्ही चाललोय बघा, अजून पण खूप छान दिसतंय.